बनवते. तर इथं मी लापशीचा रवा घेतलाय, एक अर्धा किलोच्या अंदाजाने घेतलाय. इथं गूळ घेतलाय, गूळ अर्धा किलोला थोडासा कमी घेतलाय. निम्म्याला निम्मा टाकायचा असेल तर तुम्ही याचे प्रमाण थोडे कमी जास्त करू शकता, तुम्हाला गोड पाहिजे असेल, कमी गोड पाहिजे असेल तर. इथं खोबरं घेतलंय, तूप घेतलंय, बडीशेप पावडर घेतली आहे. तूप घालूया. बंद कर. इकडं पाणी गरम करायला ठेवलंय. इकडं कढईमध्ये तूप घालून घेतलंय. तर आता आपण लापशीचा रवा भाजून घेऊया. लापशीचा रवा भाजून झालाय. इकडं पाणी पण गरम होतंय आपलं. तर आता आपण एका इकडं पाणी गरम झाले, तर गरम पाणी आता आपण लापशीच्या रव्यामध्ये घालून घेऊया, शिजवून घेऊया. लापसीचा रवा शिजलाय का? तर बघा शिजलाय. एक गूळ घालूया. आणि थोडंसं गरगटून घेऊया. तुकडे घालून घेऊया, बडीसोप घालून घेऊया. 5 मिनिटं आपण आणखीन त्याला थोडंसं शिजवून घेऊया. तर बघा हा लापसी आपली तयार झाली आहे. एक 10 मिनिटं परत शिजवून घेतली आहे. तर आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तयार झाली तर वरून थोडंसं तूप घालूया. आपली लापसी तयार झाली आहे.